यवतमाळची प्रत्येक मोठी बातमी सर्वप्रथम, सर्वात विश्वासार्ह. आपण पाहत आहात yavatmal news, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ, जिल्ह्याची ओळख, तुमचा विश्वास. भोसागाव व डेहणकर गुळकरी लेआऊट नागरिकांची न्याय्य मागणी, जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन. यवतमाळ भोसागाव गावठाण व डेहणकर गुळकरी लेआऊट प्रभाग क्रमांक 17 येथील नागरिकांनी 27 ऑक्टोबर 2025 जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांना आपापल्या न्याय्य मागण्यांसाठी निवेदन सादर केले. भोसागावच्या निवेदनात गावाचा समावेश स्वामित्व योजनेत करून सर्व नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली. नगर परिषदेच्या हद्दवाढीनंतर नगर परिषद नमुना 43 मध्ये नोंदी झाल्याने नागरिकांना मालकी हक्काचा पुरावा नसल्यामुळे खरेदी खत, बांधकाम परवानगी, बँक कर्ज आदी कामात अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तर प्रभाग क्रमांक 17 डेहणकर गुळकरी लेआउटच्या नागरिकांनी गुंठेवारी अधिनियम 2001 नुसार लेआउट नियमित करून प्रॉपर्टी कार्ड देण्याची मागणी केली. त्यांनी सांगितले की पूर्वी मुख्याधिकारी यांनी 45 दिवसात कारवाईचे लेखी आश्वासन दिलं होतं, पण आजपर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तात्काळ बैठक घेण्याची मागणी केली. या दोन्ही मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांना न्याय मिळावा व प्रॉपर्टी कार्ड त्वरित मिळवून द्यावं अशी सर्वांची एकमुखी मागणी आहे. निवेदन देताना माजी सरपंच सौ मीनाताई जिवणे, सौ रंजना विठ्ठल वाघमारे, शहर प्रमुख श्री विनोद पवार, विभाग प्रमुख श्री सचिन पिल्लेवार, विभाग सचिव प्रमुख श्री राहुल वखरे, जिल्हा संघटक श्री गजानन अवधूतकार, शाखा प्रमुख श्री किशोर शंभरकर तसेच निष्ठावान कार्यकर्ते श्री सतीश थूल, श्री शिवानंद मिटकरी, श्री स्वप्नील जिवणे, श्री संतोष अवथरे उपस्थित होते. नागरिकांनी सांगितले की जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारू. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यवतमाळ तर्फे.